Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझे जवळजवळ एक महिना झालं कुठलेही मोठे व्हिडिओ आहेत नाही. तर मी आज सकाळपासून बिझी होती आणि कशामध्ये बिझी होती तर मी तुम्हाला सांगते, खूप माझ्या डोक्याला त्रास होऊन राहिलेला होता आणि माझे जे जुनं होतं ते मला खूप आठवायला लागलेलं होतं. त्याचं कारणही तसंच होतं की मी एक व्हिडिओ बघितला काल रात्री आणि त्या व्हिडिओमध्ये एका यूट्यूबरने सांगितलं की माझ्या मुलाला एकशे सात डिग्रीपर्यंत ताप झालेला होता आणि तो तो मुलगा खूप झटके देत होता, बोलत नव्हता, डोळे उघडत नव्हता आणि खूप सुस्त झालेला होता, मरणासन्न अवस्थेत पोहोचल्यासारखा झालेला होता. म्हणण्याचं तात्पर्य हे माझं आहे, ठीक आहे. तर तशा अवस्थेमध्ये मुलाला मी दवाखान्यामध्ये घेऊन गेले. मग तिथे डॉक्टरांनी त्याचं ट्रीटमेंट केलं आणि तो आता बऱ्यापैकी ठीक आहे म्हणून. तर ही मला वाटते बहुतेक ही काल दुपारची वगैरे घटना असली पाहिजे, कारण हा व्हिडिओ मी काल रात्री पाहिला आणि आज मुलगा खेळता आहे म्हणून त्यांच्याचकडून असं व्हिडिओ पडले. तर मी तुम्हाला सांगते, मयूर प्री मे मेच्युअर्ड आहे. मयूर नऊ महिन्याच्या आतमध्ये जन्माला आलेला मुलगा आहे आणि त्याची दक्षता घ्यायला डॉक्टरांनी खूप सांगितलं होतं. तसंही माझी डिलेवरी जी आहे ती प्रायव्हेटमध्ये झालेली होती, एम बी बी एस डॉक्टरांच्या हाताखाली झालेली होती. आणि त्याच्यानंतर मयूरची दक्षता घ्यावी हे डॉक्टरांनी सांगितलं होतं. मयूरला पण काचाच्या याच्या पेटीमध्ये ठेवल्या गेलेलं होतं, त्याला जॉन्डिस पण झालेलं होतं आणि खूप नाजूक पण होता. अशा सिच्युएशनमध्ये त्याला ठेवण्यात आलेलं होतं. तो खूप नाजूक होता. जवळजवळ त्याला जर काही प्रॉब्लेम झालं तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की याला पाच वर्षापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम झाला तर याला पटकन जवळपासच्या कुठल्याही चांगल्या डॉक्टराच्या इथे दाखवायचं आणि दाखवल्यानंतर लगेचच त्यांच्या उपचार पद्धतीने उपचार घ्यावा आणि त्यांना आधी सांगायचं की हा प्री मॅच्युअर्ड बेबी आहे म्हणून. तर असं मला आधीच सांगितलेलं होतं. कुणाला शिंक शिंकसुद्धा आली तर त्याच्याजवळ याला ठेवायचं नाही. आणि हा असा एक प्रसंग मला तो एकदम आठवला. तसंच त्याला खूप याच्यामध्ये ठेवलं होतं, दक्षतेखाली ठेवलेलं होतं. तर तसंच याला सांभाळता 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 पाच वर्ष तर पूर्ण लोटलेली होती. आता पण त्याला खूप सांभाळावं लागते, कारण थोडी आईस्क्रीम खाल्ली की त्याला पटकन सर्दी होऊन जातं. थोडंसं काही जास्तीचं खाणं पिणं झालं की त्याला खूप जास्त ज लवकर जाणवते ह्या सगळ्या गोष्टी. थंड पाणी पिला तरी सर्दी होते त्याला. तर होतात अशा मुलांना हा त्रास राहतो. ॲडमिशन करताना शाळेतसुद्धा मी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या, कारण लहान मुला लहान मुलगा राहते आणि तिसऱ्या वर्षातच आपण शाळेमध्ये टाकतो, सव्वा तीन वर्षाचं वगैरे झालं की शाळेमध्ये टाकतो आपण त्याला. तेव्हा डॉ डॉक्टरांच्या सूचनेनुसारच मी शाळेत पण तेही सांगितलेलं होतं की हा प्रीमॅच्युअर बेबी आहे, याच्याकडे थोडंसं जास्त तुम्हाला लक्ष द्यावं लागेल किंवा याला काही झालं तरी आम्हाला पटकन फोन करायचा. एक सोडून दोन दोन फोन नंबर तिथे देऊन ठेवलेले होते आम्ही.
असं आमचं चालू होतं. चालू असतानाच याला पाच वर्ष पूर्णपणे लोटली होती. हा चांगला झालेला होता आणि लोटलेली होती. हा नेहमी चांगलाच राहायचा, कारण याची काळजी खूप चांगल्या पद्धतीने घेतली जात होती. तर तसं करता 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 हा सात वर्षाचा झाला. सात वर्षामध्ये याला एकदा इतका भयंकर ताप चढलेला होता की तुम्हाला काय सांगू, एकशे चार पाच डिग्रीपर्यंत याला ताप होता. कारण हवा लागल्यामुळे थोडासा ताप कमी जास्त कमी जास्त चालू होता, म्हणून तुम्हाला मी सांगते आवर्जून एकशे चार ते एकशे पाच डिग्री. त्याच्यामध्ये याने पूर्ण हातपाय टाकून दिलेले होते, पूर्ण डोळे बंद केलेले होते. आणि रात्री पावणे बारा वाजता आम्ही हॉस्पिटलमध्ये याला घेऊन गेलेलो होतो. जिथे माझी डिलिव्हरी झालेली होती तिथेच याला नेलेलं होतं. आणि तशा ठिकाणी पाऊस पण वरचा खूप पडत होता, खूप पाऊस होता, लाईन पण गेलेली होती, चारीकडे अंधार होता. आणि याच्या पप्पाला गँग्रीन म्हणून डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यांना फक्त आर्टनरी ब्लॉक झालेली होती आणि त्यांना गँग्रीन म्हणून सांगितलं होतं. आणि त्यांच्या पायाचा पण इलाज चालू होता. ते हॉस्पिटलाइज होते, त्यांना ॲडमिट ठेवण्यात आलेलं होतं. आणि अशा सिच्युएशनमध्ये माझ्यावर ही सगळी जे त्रास आहे तो सगळा त्रास माझ्यावर लोटला गेलेला होता. तर मी त्यावेळेला न घाबरता एका माझ्या लहान मुलीला घेतलं आणि मी याला टू व्हीलरवरच पेशंटला न सांगताना, म्हणजे माझ्या मिस्टरांना न सांगताना, जसं पोरीने फोन केला की मम्मी मयूरची तब्येत खूप जास्त खराब आहे. मी हॉस्पिटलमध्ये होते माझ्या मिस्टरांजवळ. तर मयूरची तब्येत खूप जास्त खराब आहे आणि त्याला खूप ताप आलेला आहे, तर तू पटकन चल, पटकन ये, कशी करून ये पण ये. तर अशा वेळेला मी साडे अकरा वाजता घरी आली आणि घरी आले तर मयूरला बघते आहे तर मयूरला सन्न ताप होता. मयूर काही बोलत नव्हता, तोंडातून नुसती वाफ, डोळ्यातनं वाफ, असे डोळे तर लोटूनच होते पण नुसते वाफ, पाणी गळत होतं डोळ्यातून, लाल भडक झालेला होता मयूर आणि काही नाही बोलत होता, नुसता श्वास घेत होता. श्वासही कसा घेत होता हे त्याचं त्यालाच माहिती आहे. तोंडाद्वारे श्वास घेत होता तो. इतका त्रासदायक झालेला होता. लाल भन्नाट तापाचं असं गुलाबी गुलाबी शरीर त्याचं झालेलं होतं. तर मी तशीच घेऊन पळाली. डॉक्टरांना आधी मी फोन केला की मी डॉक्टर तुमच्याकडे येत आहे, माझ्या मुलाला खूप जास्त आजार आलेला आहे. तर त्यांनी म्हणाले ठीक आहे या तुम्ही पंधरा मिनटात पोचा. ते पण पंधरा मिनटानंतर पोचले. तशी इमर्जन्सी त्यांच्याकडे असतेच, पण मी मुद्दामून त्यांना कॉल केलेला होता आणि त्यांना हिस्ट्री पण सांगितली होती आणि त्यांना आठवण करून दिली होती त्या हिस्ट्रीची. तर ते बोलले ठीक आहे तुम्ही घेऊन या. मी जशी घेऊन गेली तर डॉक्टर घेत नव्हते मयूरला. त्या डॉक्टरच्या इथेच याचं झालेलं होतं सगळं, म्हणजे ट्रीटमेंट झालेलं होतं याला, माझी डिलिव्हरी तिथेच झालेली होती, पण याला घेत नव्हते. का बरं? तर याचा ताप खूप सणान होता, याला मेडिकलला किंवा मेवोला घेऊन जा असे ते बोललेले होते. तर ती वेळ आणि काल जी एका यूट्यूबरनी वेळ टाकलेली आहे आपल्या मुलाबद्दलची जी काळजी तिने केलेली आहे आणि जे काही ती बोललेली आहे ती वेळ सेम मला आठवली. आज माझा दिवसभर डोकं काही काम करेना झालेलं होतं.
आणि तशा परिस्थितीमध्ये त्यांना विनवणी केली मी आणि त्यांनी माझ्याकडून लिहून घेतलं की जर या मुलाला काही झालं, कारण त्याचा डोक्यात ताप गेलेला होता, मयूरचा पूर्णपणे डोक्यात ताप गेलेला होता, मयूरला काही होश नव्हतं. आणि त्यांनी माझ्याकडून लिहून घेतलेलं होतं की तुमच्या मुलाला कमी जास्त झालं तर याला जबाबदार आम्ही नाही. आणि एक सोडून दोन जणाच्या घरच्या लोकांच्या सह्या घेतलेल्या, माझी पण घेतली, माझ्या मुलीची पण घेतलेली होती. तर अशा पद्धतीने झालेलं होतं. तर माझं म्हणणं एवढंच आहे की मुलाला जर एकशे सात ताप आहे तर हा थोडा थोडा ताप वाढला असेल, ठीक आहे. मी माझ्याबद्दलचं सांगू शकते तुम्हाला की माझ्या मुलाला ज्या वेळेला ताप आलेला होता त्यावेळेला मी घरी नव्हती, मी माझ्या मिस्टरांजवळ हॉस्पिटलला होती, पण येणं जाणं करत होती. त्यावेळेला मयूरला थोडंफार थोडंफार ताप होता, त्यांनी तो ताप अंगावरूनच काढला, तरी त्याला पॅरासिटामॉल औषध, पॅरासिटामॉल गोळे हे सुद्धा दिली होती, पण त्याच्याने त्याचा ताप काही उतरत नव्हता आणि त्याला तो हमखासपणे तो धरून होता तो ताप. आणि त्यावेळेला पावसाळा होता, कारण हे वातावरण चेंज झाल्यामुळे हा प्रकार घडतोच. वातावरणामध्ये चेंजिंग झालं की आपल्या शरीरावर सुद्धा हा फरक जाणवतो. तशाच पद्धतीने तो त्रास झालेला होता आणि जशी ती महिला रडत होती तशी मी डॉक्टरांची विनवणी करत होती. पण तिचं मला एक कळत नाही आहे, माझ्या डोक्यात तो विचार सदैव आला की हिच्या मुलाला कशी काय दुसऱ्या दिवशी सुट्टी मिळाली. कसं आहे ना, मुलाला ॲडमिट ठेवतात डॉक्टर लोकं, तीन ते चार दिवस आपल्या ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतात आणि ऑब्झर्वेशनमध्ये ठेवल्यानंतर तेच स्वतःहून ट्रीटमेंट करतात. बाहेरचं कुठलंही काही खायला देत नाही किंवा जे काही आहार आहे त्याचा त्याला एकदम साधा आहार म्हणजे वरणपोळी म्हणा, दूध पोळी म्हणा, असं सिंपल आहार देतात. आणि तिचा मुलगा त्यापेक्षा खूप लहान आहे, मयूरपेक्षा लहान आहे. मयूर सात वर्षाचा होता ज्यावेळेला आजारी पडला होता त्यावेळेला तिचा मुलगा मला वाटते तीन साडेतीन वर्षाच्या आतमध्येच आहे. तर तुम्ही जर असे व्हिडिओ टाकत आहात, आपल्या मुलांबद्दलची काळजीचे व्हिडिओ टाकत आहात किंवा काही त्यांना झालं छोट्या मोठ्या गोष्टी सोशल मीडियावर तुम्ही शेअर करत आहात तर काळजीपूर्वक शेअर करावी, कारण खोटं खोटंच राहतं आणि खरं खरंच राहतं. जरी असेल तुमच्या मुलाला एकशे सात डिग्री ताप, एकशे सात डिग्री ताप कशाला म्हटला जातो, तर एकशे सात डिग्री ताप कोमामध्ये घेऊन जातं. ही माझ्यासमोरची गोष्ट आहे. माझ्यासमोरच्या एका मुलीचं ती मरण पण पावली. आता मला वाटते चार पाच महिने झाले ती मरण पावली आहे. तर ती मुलगी फक्त दीड दिवसाच्या तापामध्ये वारली, कारण डोक्यात ताप जाणे हा साधासुधा आजार नाही, याला काहीतरी एक चांगलं नाव आहे पण मला ते आठवत नाही आहे. एन सी लुझिन वगैरे समथिंग काहीतरी नाव आहे त्याला, मला ते काही बरोबर आठवत नाही आहे. पण मी एवढं सांगेल की तुम्ही जर हे सगळं डॉलरसाठी किंवा हे सगळं पैशासाठी किंवा हे सगळे व्ह्यूजसाठी करत असाल तर स्वतःच्या मुलाला कुमाता बनवू नका. माझं एवढंच म मत राहील. कारण ते सिच्युएशन, तिची जी रडण्याची पद्धत सेम तशी पद्धत माझी होती. माझी मुलगी मला बिलंगून बिलंगून रडत होती आणि मी तिला सांत्वना देत होती, कारण त्यावेळेला आपल्याजवळ देवाला विनवणी केल्याशिवाय आणि डॉक्टरला विनवणी केल्याशिवाय दुसरा मार्ग नसतो.
हे दोनच मार्ग आपल्याजवळ असतात आणि त्या दोन्ही मार्गातून आपल्याला मोकळं व्हायचं असते. एक तर पहिले देव आणि देवाच्या रूपात डॉक्टर असतं. त्याच्यामुळे दोघांनाही आपल्याला हातपाय जोडावे लागतात. आणि तशा वेळेला आपल्याला व्हिडिओ काढणे हे वगैरे तर सगळं दूरचा प्रकार झाला. एक साधी म्हणजे फोनसुद्धा हातात घेता येत नाही अशी आपली मनस्थिती होऊन जाते. आणि अशा मनस्थितीच्या वेळेला जर कोणी व्हिडिओ काढून आपला स्वतःचा डॉलर छापण्याच्या उद्देशाने जर हा कार्य करत असेल तर हे फार चुकीचं आहे. कारण त्यावेळची वेळ अशी राहते की मी तुम्हाला एक गोष्ट सांगते आहे ना ती, की फार्मसीमधून औषधी घेतपर्यंत माझा पाय जमिनीला टेकत नव्हता. द्या ना लवकर, द्या ना लवकर, द्या ना लवकर. तसे तर डॉक्टर लोक स्वतःजवळ असली की तेच लावतात आणि बिलमध्ये जोडून देतात. पण जर तिथे नसली तर आपल्याला फार्मसीमध्ये आणावं लागते. आणि तशा वेळेला मी पावसामध्ये ओली होत होत गेली होती आणि तिथून मी त्या औषधी गोळ्या, इंजेक्शन्स आणले होते आणि ते सलाईन वगैरे आणली होती आणि ते डॉक्टरांनी दिलं. त्यावेळची परिस्थिती बघवेनाशी झालेली होती माझी. तर मला अशी काही काही गोष्टी आठवते कुठल्या कुठल्या यूट्यूबवरचं जर मी अशी व्हिडिओ पा पाहिले तर. आणि मी तुम्हाला तेच सांगेल की कोणी जर असे व्हिडिओ टाकत असाल तर त्याची शहानिशा करतात लोक, त्या गोष्टीला खरं आहे की खोटं आहे हे पण विचारपूस करतात. त्याच्यामुळे तुमच्या मुलाला आम्ही ट्रोल करत आहे हा विषय तुम्ही आमच्याकडून अपेक्षा करू नका किंवा समजून घेऊ नका की आम्ही तुमच्या मुलाला ट्रोल करत आहे. आम्ही ट्रोल वगैरे नाही करत आहे. ती गोष्ट मला आठवली आणि मी त्या गोष्टीवर तुम्हाला बोलते आहे. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर मयूरला पण त्या गोष्टीचं माहिती आहे. मयूर पण ते गोष्ट सांगेल की तुम्हाला कसं त्याला त्रास झालेला होता त्यावेळेचा आणि कसं त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट ठेवलं होतं. त्यावेळेला आपल्याला पैशाचा किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार येत नाही. त्यावेळेला फक्त असं वाटतं की आपला मूल चांगलं झालं पाहिजे, आपला मूल आपल्या डोळ्याने चांगल्या पद्धतीने दिसला पाहिजे, हीच फक्त एका आईची अपेक्षा असते. तर तुम्ही लोकं जेव्हा तुमची मुलं आजारी पडतात तर तुम्हाला व्हिडिओ काढायला कसं सुचतं आणि व्हिडिओमध्ये प्रत्येक सीन दाखवायला कसं सुचतं मला हेच कळत नाही. त्याच गोष्टीचा मला आज खूप विचार आणि विचार येऊन राहिलेला होता आणि मी त्या विचारा विचारानेच माझं डोकं भन्नाटून गेलेलं होतं आणि मला आज असं वाटलं की काहीतरी व्हिडिओ टाकावं म्हणून मी ती गोष्ट माझी पुनरावृत्ती झालेली होती, त्या गोष्टीबद्दलच मी माझा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच सांगा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे लोकं असे आपल्या पोरांचा किंवा बायकोचा किंवा नवऱ्याचा किंवा घरच्या फॅमिलीचा कुठेही बाजार मांडून डॉलर कमवण्याचा प्रयत्न करत असाल तर हे फार चुकीचं आहे. कारण लोकं सगळ्याच गोष्टीवर विश्वास ठेवणार हे सत्य नसतं. तुम्ही जे सत्य दाखवा ते लोकांना पचलंही पाहिजे, तुम्हालाही समजलं पाहिजे की आपण जे काही दाखवत आहे ते सत्य आहे म्हणून, आणि लोकांना पण समजलं पाहिजे की हे सत्य आहे म्हणून. एकशे सात डिग्री तापाचं जे तुम्ही गुणगान करत आहात ते एकशे सात डिग्री ताप कशाला म्हटलं जातं तर हे मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगू शकते. याच्यानंतरचा जरी व्हिडिओ मला टाकता आला तर मी नक्कीच टाकेल. तर धन्यवाद.